महेंद्र चांगदेव पवार आहे का? ठीक आहे. सुनील चांगदेव पवार.
राहाता तालुक्यातील Savlivihir लक्ष्मीवाडी येथे अनेक वर्षापासून वास्तव्यास असलेल्या गोरगरीब नागरिकांच्या आयुष्यात आज ऐतिहासिक दिवस उजाडला आहे. राज्याचे जलसंधारण मंत्री, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या आशीर्वादाने आणि गावचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे यांच्या पुढाकाराने तब्बल 9 एकर जागेवर 220 लाभार्थ्यांना जागा वाटप करण्यात आली आहे. गेल्या 30-40 वर्षापासून या भागात राहत असलेल्या नागरिकांच्या घराची जागेची प्रतीक्षा अखेर संपली आहे. या कार्यक्रमात नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना त्या आनंदाला शब्दच उरले नाहीत. विशेषतः 3 पिढ्यापासून लक्ष्मीवाडीत वास्तव्यास असलेल्या कुटुंबांना जेव्हा अधिकृत जागा मिळाली तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. या जागा वाटप कार्यक्रमात सरपंच ओमेश जपे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. सरपंच ओमेश जपे यांनी सांगितले की आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात समाधानाचा आहे. गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम मला सरपंच म्हणून करण्याची संधी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे मिळाली, याचा मला अभिमान असल्याचं त्यांनी म्हटलंय. हे कार्य गावच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले जाईल अशी भावना लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे यांनी व्यक्त केली आहे.
Savlivihir बुद्रुक गावामध्ये गेल्या 40 वर्षापासून स्टेट फार्मिंग बंद पडलं, शेती महामंडळ, आणि हे सगळे गोरगरीब लोक इथंच राहिले आणि त्यांना सांभाळण्याची पूर्णपणे जबाबदारी आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, विखे पाटील परिवाराने घेतली आणि आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी पार पाडली. गावचे सरपंच असेल, सभापती असेल, माजी सरपंच असतील, सगळ्या कार्यकर्त्यांनी ती आजपर्यंत पार पाडली. आणि आज सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखा असा क्षण की गेल्या 3 महिन्यापूर्वी दादांनी याचं वाटपाचं उद्घाटन केलं, परंतु इथं काही अडीअडचणी होत्या, प्लॉटमध्ये काट्या कुट्या झाडं साफसफाई चालू होती. ते सर्व साफसफाई करून आज प्रत्येकाला दादांचं पत्र आणि प्लॉटचा उतारा त्यांचं सगळं त्यांच्या ताब्यात देण्याचं काम आज आम्ही करत आहोत. हे करत असताना आयुष्यात सरपंच असताना एवढं मोठं काम करण्याचं भाग्य मला लाभलं, याचं सर्व श्रेय मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील व विखे पाटील परिवाराला देतो. आज ही गोरगरीब जनता आमच्या आजूबाजूच्या शेतात मोलमजुरी करून, शिर्डीला मोलमजुरी करून त्यांनी 35-40 वर्ष महामंडळ बंद पडल्यापासून इथं उदरनिर्वाह केला आणि असेच राहिले. वारा असो, ऊन असेल, पाऊस असेल, अडीअडचणीला सामोरं जात राहिले. परंतु नामदार साहेबांच्या आशीर्वादानं यांचं रेशन असेल, यांची लाईट असेल, यांचं पाणी असेल, यांचा 1 रुपया टॅक्स ग्रामपंचायतला मिळत नव्हता. पण साहेबांनी आदेश केला की आम्ही सगळ्या सुविधा यांना आजपर्यंत 35-40 वर्ष पुरवल्या आणि त्याचे कष्ट काय जे घ्यावे लागले ते नामदार साहेबांना, Vikhe Patil परिवाराला घ्यावे लागले. आणि आज आम्ही असं सुवर्ण स्वप्न बघितलं होतं, ते साकार झालं. तिथे या सगळ्यांचे अक्षरशः RCCचे घरं होतील. बऱ्याच जणांचे दादांनी घरकुलं मंजूर केले. यातील जवळपास 40-50% लोकांना आज 2-2 लाख रुपये घरकुलाचे मिळणारे, दलित समाजाचे असतील, STचे असतील, SCचे असतील, ओपनचे सुद्धा माझ्या गावात जवळपास 125-150 घरं ओपन कॅटेगरीचे पण मंजूर झालेले आहेत. मुस्लिम समाज इथं मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांचंही काम अतिशय उत्कृष्ट आहे. हे सगळे लोक आयुष्यभर नामदार साहेबांचे ऋणी राहिले, त्याचं फळ या दिवाळीनिमित्त आज त्यांना देण्याचं श्रेय भाग्य मला लाभलं. मी साईबाबांच्या आणि नामदार साहेबांच्या कृपेने आज इथं उभा आहे, याचं मी माझं भाग्य समजतो. ज्या प्लॉटमध्ये सगळी घरकुलं बसली तो 9 एकराचा प्लॉट आहे. तसंच याच्या आधी खान वसाहतला जिथं घरकुलं बसली तो 5 एकरचा प्लॉट आहे. त्याचप्रमाणे इथं बाजूला मुस्लिम कब्रस्तान, गिरी गोसावी ख्रिश्चन समाजासाठी दफनभूमी, त्या सार्वजनिक सगळ्या समाजासाठी स्मशानभूमी आणि घनकचरा व्यवस्थापन असाही बाजूला 5 एकर प्लॉट मिळाला. त्याचप्रमाणे इथं पलीकडं गट नंबर 36मध्ये 7 एकर प्लॉट मिळाला. तिथेही आपल्याला सौर ऊर्जेचा प्रकल्प दादा आणि साहेब उभा करून देणार आहेत का, ज्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पाने ह्या गावातली आणि परिसरातली सर्व लाईट ही सौर ऊर्जेवर चालेल. प्रत्येक शेतकऱ्याला सौर ऊर्जा देण्याचा मानस नामदार साहेबांचा आहे आणि तो साहेब लवकरात लवकर साकार करतील. मी या सगळ्या याच्याबद्दल मी आभार मानू इच्छितो ते फक्त नामदार साहेबांचे, दादांचे. आज आम्ही 220 लोकांना प्लॉट वाटप करतोय. हो, आनंद आहेच ना. 220 लोकांना प्लॉट वाटप आज होतंय आणि इथंच 100 लोकांना प्लॉट वाटप 1 महिना 1.5 महिन्यापूर्वी झालेला आहे. जे लोक इरिगेशन हद्दीत राहत होते, आवारे वस्तीवर राहत होते, जे गावात इतर ठिकाणी इतरत्र अतिक्रमण करून राहत होते, त्यांचीसुद्धा व्यवस्था दादांना विनंती करून आम्ही इथं केलेली आहे. आमच्या गावात कुठेही अतिक्रमण 100% राहणार नाही याची आम्ही शाश्वती देतो आणि सगळ्या गोरगरिबांचं, दीन दलित दुबळ्यांचं, बारा बलुतेदारांचं आम्हाला कल्याण करता आलं मी सरपंच असताना, याचं भाग्य मी समजतो. आणि मला वैयक्तिक मला खूप आनंद आहे. म्हणजे माझे आज आईवडील 85 80 85 वर्षाचे, त्यांनी या लोकांचे कष्ट बघितलेले आणि तो आनंद आज आमच्या गगनात मावत नाही. याचं श्रेय सगळं नामदार Vikhe Patil व Vikhe Patil परिवाराला आहे. माझ्याबरोबर माजी सरपंच सोपानराव आहेत, त्याचप्रमाणे पोलीस पाटील आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे, माजी सभापती जिजा पाटील आहे, आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, सर्व कार्यकर्ते असतील, उपसरपंच विकास पाटील जपे का ज्यांनी ह्या वार्डातून ते नेहमी निवडून येतात आणि विकास पाटलाचं सुद्धा एकदम मोलाचं कार्य ह्या प्लॉट वाटपासाठी याच्यासाठी आहे, यांचाही मी आभार मानतो. सगळ्या गावकऱ्यांचे आभार मानतो. आजी माजी जेवढे सरपंच असतील, जेवढे कार्यकर्ते असतील, हे सर्व Vikhe Patil परिवाराची निगडीत आहे आणि त्यांच्याबरोबर निगडीत राहतील. हा सगळा समाज नामदार साहेबांबरोबर अविरतपणे काम करीत राहील. आणि काय इथं 10-5% एखाद दुसरा टक्के जर कोणी राहिलं असेल तर त्यांचं पण वाटप आपण करणार आहे. दादांकडे अर्ज पाठवण्याचं काम चालू आहे.
उपस्थित नागरिकांनी राज्याचे जलसंधारण मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी म्हटलं की Vikhe Patil साहेबांमुळे आमचा अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला. आता आम्ही या जमिनीवर पक्क घर उभारू शकतो. आम्ही 3 पिढ्यापासून येथे राहतो, पण स्वतःची जागा नव्हती. आज आम्हाला अधिकृत जागा मिळाली. आता आम्ही पक्क घर बांधू शकतो. ही भावना शब्दात व्यक्त करता येणार नाही. आमदार राधाकृष्ण Vikhe Patil आणि सरपंच ओमेश जपे यांचे आम्ही आभारी आहोत, अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव अंजली कैलास पगारे. मी जरी आता नवीन जरी असले तरी माझे सासू सासऱ्यांच्या 3 पिढ्या इथं गेलेल्या आहे. आमची 5वी पिढी या वाडी वस्तीवर आहे. आणि आम्ही म्हणजे आमचे जुने जे होते त्यांनी पण खूप हाल अपेक्षा इथं सहन केल्या आणि खूपच म्हणजे पहिले काहीच नव्हती सोय, तरी पण ते राहिले इथं. कंपनीमुळं ते इथं पोट भरायला आलेले होते. आणि नंतर ही वस्ती तयार झाली, वाडी वस्ती म्हणून तयार झाली. इथं लाईटीचे खांब वगैरे सगळी सोय, रस्ते हे सरपंचांनी पहिले जे सरपंच होते त्यांनी प्रयत्न केले, माजी सरपंच यांनी पण प्रयत्न केले आणि त्यांनी हे केलं. सुजित दादांनी
आज तुम्हाला प्लॉट दिले, वाटप झालंय, काय आनंद?
हा याचे सगळं श्रेय सुजित दादांना जात आहे. सुजित दादा आणि Vikhe Patil साहेब यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांनी आम्हाला या जागा मिळवून दिल्या.
दिवाळीचं गिफ्ट दिलं.
तर ही आम्हाला दिवाळी भेटच समजायची आणि त्यांनी भावासारखंच आमच्या पाठीमागं उभे राहून लाडक्या बहिणीसारखंच त्यांनी आम्हाला इथं एक गिफ्ट दिलेलं आहे भावाकडनं बहिणीला आणि खूप त्यांचे आभार मानते मी.
सारखेच त्यांनी आम्हाला लाडक्या बहिणीला घर दिलं.
माझं नाव जयश्री नानासाहेब आवटी. जवळजवळ 3 पिढ्यापासून इथं सगळे लोक राहत आहे. ज्यावेळेस कारखाना चालू होता त्यावेळेस आले, पण त्यावेळेस जे कच्च्या स्वरूपातले घरं होते ते पक्क बांधकाम करायला आम्हाला इथं परवानगी नव्हती. दिवसेंदिवस वर्षानुवर्ष हा प्रश्न वाढत चालला होता, पण जो सपोर्ट या गावासाठी आपले माननीय Radhakrishna Vikhe Patil सर आधारस्तंभ आणि त्यांचे जे चिरंजीव आहे सुजय दादा विखे यांनी जो प्रश्न न सुटणारा होता तोही सोडवून या गावासाठी जे प्रयत्न केलेले आहे ते सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि आम्ही सर्व ग्रामस्थ आमचे सरपंच, उपसरपंच यांनी जे आमच्यासाठी प्रयत्न केले त्यांच्या सगळ्यांचे सर्वप्रथम आम्ही आभार मानतो. आज जी देणगी, जो आशीर्वाद आम्हाला दादांनी दिलेला आहे तो अनामूल्य आहे, तो अविस्मरणीय क्षण आज या गावाने अनुभवलेला आहे. या ठिकाणी जे पक्क्या स्वरूपाची घरं होणार आहे ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भगिनींसाठी महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, कारण की शौचालय नव्हते, पाणी नव्हतं, लाईट नव्हती आणि पक्क्या स्वरूपात जे घरं बांधून ते त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहे ते सगळं शक्य झालेलं आहे फक्त Radhakrishna Vikhe Patil सर आणि सुजय दादा विखे सर. आणि जो प्रश्न याच्या आधी सुटला असता पण आमचे सरपंचांनी त्याच्या पाठीमागं सतत प्रयत्न केले. सरपंच उमेश दादा, विकास भाऊ यांनी जे प्रयत्न केले त्यांचे सर्व गावाच्या वतीने मी आभार मानते आणि सगळ्यांना धन्यवाद देते.
आम्ही चार पिढीपासून इथं राहत होतो दादा.
हो ताई, इकडे समोर बघा.
आम्हाला बाथरूमची सुद्धा इथं सोय नव्हती होत, पाण्याची सोय नाही, कशाचीच नाही.
पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही.
आम्हाला दादा सुजित दादा Vikhe Patil यांनी खूप छान काम केलं का आम्हाला स्वतःचं घर मिळवून दिलं आणि उमेश भाऊ सरपंच यांनी पण स्वतःचं आम्हाला घर मिळवून दिलं.
झटले ते आमच्यासाठी, झटले ते झटले.
आमच्यासाठी खूप हे केलं त्यांनी, त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.